शेतकरी बंधूंनो, आपल्या सोयाबीन पिकाला पहिली फवारणी आपण कुठली करायला हवी आणि का करायला हवी हे सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असेच शेती हितार्थ व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. पहिली फवारणी सोयाबीनला अतिशय कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करायची आहे आणि जे घटक पहिल्या फवारणीमध्ये पाहिजे तेच घटक, तेच कंटेंट आपल्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा कमी पैशामध्ये चांगला दमदार फायदा जो आहे तो झाला पाहिजे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे, तर आपल्या सोयाबीनला पहिली फवारणी घेत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षामध्ये घ्यायची आहे की सोयाबीनला खोडकिडा आणि त्या ठिकाणी चक्रीभुंगा हे दोन खूप जबरदस्त कीटक सोयाबीनमध्ये हानिकारक आहेत आणि यानेच आपलं सोयाबीन उत्पादन जे आहे ते त्या ठिकाणी कमी होते. तर यासाठी लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमेथॉक्झॉम या दोघांचं एकत्रित मिश्रण असलेलं सिंजेंटा कंपनी अलिका हे त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. हे आपल्याला दहा ते बारा एम एल प्रति पंधरा पंपाटी आपण त्या ठिकाणी घ्या. याने आपल्या चक्रीभुंगा, खोळमाशी याचं नियंत्रण तर होईनच, परंतु आपल्या शेतामध्ये वाणे असतील, गोगलगाय असतील, पैसा असेल तर हे सुद्धा संपूर्णपणे खाक त्या ठिकाणी होणार आहे. एवढं जबरदस्त कॉम्बिनेशन हे आहे. लॅम्बडा सायलोथ्रिन आणि थायमेथॉक्झॉम हे घटक असलेलं कुठल्याही इतर कंपनीचं त्या ठिकाणी आपण घटक जो आहे तो घेऊ शकता. दुसरं, आपल्या सोयाबीनची आपल्या सोयाबीन पिकाची चांगली वाढ होण्याकरिता, चांगले फुटवे सोयाबीनला येण्याकरिता, कारण जेवढे जास्त फुटवे तेवढंच त्या ठिकाणी उत्पादन आपल्या येणार आहे. तर सोयाबीनला चांगले फुटवे येण्यासाठी आपल्याला बायोटा एक्स हे टॉनिक पस्तीस ते चाळीस एम एल प्रति पंधरा पंपाटी आपल्याला हे टॉनिक जे आहे ते घ्यायचे आहे. चांगले घटक अन्नद्रव्य जे आपल्या पिकांना आवश्यक असतात ते घटक या टॉनिकमध्ये आहेत, ते आपण घेऊ शकता. जर आपल्याला हे टॉनिक नाही मिळाली तर आपण एकोणीस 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 हे एन पी के हे विद्राव्य खत त्या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये तीनही अन्नद्रव्य समतोल प्रमाणात असल्या कारणाने पिकाची वाढ वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला हे मार लागते आणि ह्याची फवारणी आपण पिकाला केली कुठल्याही पिकाला तर हे चांगल्या पद्धतीने वाढ आपल्या पिकाची होणार आहे. तर या दोनपैकी कुठले आपण त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि एक फंगिसाईड, एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचं आहे, ते आपण साप किंवा एम पंचेचाळीस या दोनपैकी कुठलंही एक त्या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे चांगल्या पद्धतीने बुरशीच्या जे आजार असतात त्याच्यापासून बचाव त्या ठिकाणी आपल्या सोयाबीन पिकाचा होणार आहे आणि हे दोन्ही बुरशीनाशक स्वस्तामध्ये आपल्याला उपलब्ध असतात. आणि यासोबतच आपल्याला पंपामध्ये शेवटी घ्यायचा आहे सिलिकॉन स्टिकर, त्याचा डोस पाच एम एल त्या ठिकाणी असतो. कुठल्याही कंपनीचं आपल्याला जे सहज उपलब्ध होईल त्या कंपनीचं सिलिकॉनयुक्त स्टिकर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. कारण आपण जेव्हा फवारणी करतो आणि आता सध्या दिवस पावसाचे आहेत, पाऊस केव्हाही सांगता येत नाही, संपूर्णपणे औषध संपूर्ण फवारणी आपली वाया जाऊ नये, कारण शेतकऱ्यांचा पैसा घामाचा पैसा असतो, एक नंबरचा पैसा असतो, तो कुठेही व्यर्थ जाऊ नये आणि वाया जाऊ नये, त्यासाठीच आपल्याला पंपामध्ये शेवटी पाच एम एल सिलिकॉन स्टिकर घ्यायचा आहे. म्हणजे पाऊस अचानक फवारणी झाल्यानंतर काही वेळानंतर पाऊस जर आला तर जास्त फरक सिलिकॉन स्टिकर वापरल्यामुळे त्या ठिकाणी पडत नाही. तर या गोष्टीचा वापर करून आपल्या सोयाबीन पिकाला आपण पहिली फवारणी जी आहे ते करून घ्या आणि जबरदस्त पीक आपलं सोयाबीन त्या ठिकाणी घ्या. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ आणि विविध पिके असो, सोयाबीन असो, कापूस, उडीद, मूग, हरभरा, कपाशी, तूर हे संपूर्ण आणि बरेचसे जे पिकं आहेत ती संपूर्ण माहिती आपल्या वेळोवेळी आपल्या युट्यूब चॅनलवर मी शेतकऱ्यांना देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. कारण एक शेतकरी पुत्र असल्या कारणाने शेतकऱ्यांचे काय व्यथा आहेत काय समस्या चांगल्या पद्धतीनं जाणीव हे त्या ठिकाणी मला आहे आणि शेतकऱ्यांना शेती करणं सोपी गेली पाहिजे यासाठीच हा आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.